Maharashtra लाईव्हमध्ये मी पूर्वी भावे आपलं स्वागत करते. सुरुवातीला बातमी एबीपी माझाच्या इम्पॅक्टची. मराठवाड्यामध्ये आलेल्या महाप्रलयामुळे तिथल्या विद्यार्थ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. पुरामुळे विद्यार्थ्यांची पुस्तकं, Documents वाहून गेल्यामुळे विद्यार्थ्यांसमोर सध्या मोठं संकट उभं आहे. एबीपी माझाने पूरग्रस्त भागातील विद्यार्थ्यांच्या व्यथा दाखवताच सरकारकडनं काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. पूरग्रस्त भागातील विद्यार्थ्यांना बारावीच्या परीक्षेचे फॉर्म भरण्यासाठी मुदतवाढ देण्याच्या सूचना उपमुख्यमंत्री Eknath shinde यांनी शिक्षण मंत्री दादा भुसेंना दिल्या आहेत. मुलांचं वर्ष वाया जाऊ नये म्हणून सरकारने हा महत्त्वाचा निर्णय घेतला असल्याचं Eknath शिंदेंनी सांगितलंय. तर मराठवाड्यामध्ये विद्यार्थ्यांच्या दृष्टीने एक अतिशय महत्त्वाची अशी ही बातमी आहे. जो महाप्रलय मराठवाड्यामध्ये आला त्यामध्ये अनेकांची डॉक्युमेंट, सर्टिफिकेट्स वाहून गेलेली होती. विद्यार्थ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं होतं. अशा परिस्थितीमध्ये फॉर्म भरण्याची तारीख ही त्यावेळेला विद्यार्थ्यांना फॉर्म भरणं शक्यच होईल असं नसल्या कारणाने हे संकट दूर करण्याच्या अनुषंगाने एबीपी माझाने ही बातमी दाखवलेली होती आणि ही व्यथा दाखवताच सरकारकडनं काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत. पूरग्रस्त भागातील विद्यार्थ्यांना बारावीच्या परीक्षेचे फॉर्म भरण्यासाठी मुदतवाढ देण्याच्या सूचना उपमुख्यमंत्री Eknath shinde यांनी शिक्षण मंत्री दादा भुसेंना दिल्या आहेत आणि यामुळे मुलांचं वर्ष वाया जाणार नाही म्हणून सरकारने हा महत्त्वाचा निर्णय घेतला असल्याचं Eknath शिंदेंनी सांगितलंय. मराठवाड्यातली हलाखीची परिस्थिती गेले काही दिवस आपण सातत्याने बघतोय. अनेक घरांमध्ये पाणी शिरलं, लोकांची वह्या, पुस्तकं, Documents, दप्तरं सगळं काही भिजून पूर्णपणे खराब झालेलं आहे. दरम्यान एबीपी माझाचे प्रतिनिधी Sunil diwan यांनी Video call वरनं गावातील पूर परिस्थिती एकनाथ शिंदेंनी शिंदेंना दाखवली होती. तसंच या मुलांची दप्तरं, वह्या, पुस्तकं भिजून खराब झाल्यामुळे यासाठीही मदत देण्याची विनंती केली आहे. हा Video call सुरू असतानाच Eknath shinde यांनी तातडीने शिक्षण मंत्री Dada bhuse यांना फोन लावून फॉर्म भरण्यासाठी मुदतवाढ देण्यासंदर्भात सूचना दिल्या.
बारावीच्या बोर्डाच्या फॉर्म भरायला मुदतवाढ मुलांना अपेक्षित आहे.
दहावीच्या पण मुलांना.
हा, उद्या उद्या फॉर्म
हा, शेवटचे उद्या शे- उद्या शेवटचा दिवस आहे. अं, शिक्षण मंत्र्यांना जर बोलला तर तातडीनं मुदतवाढ नाही झाली तर त्यांचं वर्ष वाया जाईल साहेब. वर्ष वाचेल सर त्यांचं.
हो, बिलकुल बिलकुल. आता मी करायला सांगितलं, पंधरा दिवस वाढवायला.
Thank you thank you sir, thank you. खूप आभारी आहे. सगळं विद्यार्थी आपले आभारी असतील सर.
इथं अ, राष्ट्र.
तर आपण पाहिलं या Video call च्या माध्यमातून Eknath shinde यांनी शिक्षण मंत्र्यांना आपण सूचना दिल्या असल्याचं सांगितलेलं आहे. आमचे प्रतिनिधी Sunil diwan यांनी सगळी परिस्थितीना Video call च्या माध्यमातून दाखवलेली होती आणि त्याच वेळेला या हा Video call सुरू असतानाच उपमुख्यमंत्र्यांनी पुढच्या सूचना दिल्याचंही सांगितलंय.